कसमादे परिसर विकास मंडळ डॉक्टर डी एस आहेर English Medium Public School and Junior College, Vithewadi, तालुका देवळा येथे विद्यार्थ्यांनी बैलपोळा सण साजरा केलाय. प्रत्यक्षात बैलजोडी शाळेच्या क्रीडांगणावर मध्ये आणून त्यांचे पूजन करत बैलपोळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांना बैल, शेतकरी, बैलाचे श्रम, आपल्या आयुष्यात बैलाचे महत्त्व आणि शेतकऱ्यांविषयी असलेला योगदान या सगळ्यांची माहिती विशद करत विद्यार्थ्यांनी बैलपोळा सण साजरा केला. वर्षातून एकच दिवस त्यांच्यासाठी असतो, त्या दिवशी त्यांची मनोभावे पूजा करून गोड नैवेद्य खाऊ घातलाय. जो आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असतो, असे या कष्टमय जीवन जगणाऱ्या प्राण्यांचा सन्मान म्हणजे बैलपोळा. प्रत्येक विद्यार्थ्याने या कार्यक्रमात सहभागी आहोत बैलपोळ्यांचा आनंद घेतलाय. याप्रसंगी प्राचार्य बी के पाटील, डी एम आहेर, शाळेच्या सगळ्या शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थिनींनी बैलांचे औक्षण करत कार्यक्रम साजरा केलाय. याप्रसंगी शिक्षक उमेश देवरे यांनी बैलजोडी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.